स्टेनलेस स्टील म्हणजे काय असते पहिले समाल तुम्हाला हे समजून सांगतो. पहा इथं हा हे जे मटेरियल आहे हे मटेरियल स्टेनलेस स्टीलचं दिसते, परंतु हे नाही आहे. पहा हे आहे मॅग्नेट, मॅग्नेट याला चिपकत आहे. ठीक आहे, आलं लक्षात. आता स्टेनलेस स्टीलचे जे दात म्हणजे आपण जे सांगतो की आपल्या मशीनचा दात स्टेनलेस स्टीलचा, इथं पाहून घ्या, हा मॅग्नेट याला चिपकत नाही. ठीक आहे, काहीच काहीच फरक पडत नाही आहे. म्हणजे ओरिजिनल स्टेनलेस स्टीलचा दात. आता स्टेनलेस स्टीलचा दात असण्यामागं काय फायदा आपला होऊ शकतो, तर हे ज्यावेळेस जमिनीमध्ये जाते याला माती लागते, पाणी लागते, तर हे दात गंजत नाही, हे सगळ्यात मोठा फायदा होतो. आणि अशा पद्धतीने तुम्हाला बाकीच्या मशीनचं सगळं चेक करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला मशीन बाजारातली खरेदी करायची आहे. आणखी याच्यासोबत काय काय फायदे तुम्हाला मिळू शकते, सगळ्यात पहिला फायदा म्हणजे या मशीनला आपण तुम्हाला माहीत आहे इथं ॲरे तुम्हाला दिसत आहे पहा, आणि ठव टवटवीत वर उम उमटून आलेली हे ॲरे आहे, यामुळं मशीनला मजबूती प्राप्त होते. म्हणजे हे मशीन तुम्ही ट्रॅक्टरला सुद्धा जोडणी करू शकता. त्यानंतर शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुम्ही हे बियाणं पाहिजे त्या खोलीवर टाकू शकता. आता किती खोलीवर टाकू शकतो तर पहा इथं या हा जो दात आहे हा अडीच इंच खोल आहे, परंतु याला एक डीप बोर्ड मिळतं ते तर डीप बोर्ड जर तुम्ही लावलं तर हे दीड इंच खोलसुद्धा तुम्ही बियाणं टाकू शकता किंवा अडीच इंच खोलसुद्धा तुम्ही बियाणं टाकू शकता. त्यानंतर <clears throat> अंतर किती करू शकता दोन झाडातील किंवा दोन रोपातील, दोन झाडातील किंवा दोन रोपातील जे अंतर आहे हे तुम्ही करू शकता साडेपाच इंचापासून तर तेहतीस इंचापर्यंत, म्हणजे वेगवेगळे अंतर तुम्ही करू शकता. साडेपाच इंच, सहा इंच, सात इंच, नऊ इंच, अकरा इंच, तेरा इंच, सोळा इंच, एकवीस इंच आणि तेहतीस इंच असे वेगवेगळे अंतर करू शकता. त्यानंतर <clears throat> तुम्हाला जे सीड रोलर मिळतात या मशीनसोबत जे सीड रोलर येतात तुम्ही इथं पाहू शकता. तर Agri Power तुम्हाला देत आहे तेरा प्रकारचे सीड रोलर. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला दहा बारा मिळतील किंवा आठच मिळतात काही काही ठिकाणी, परंतु आम्ही टोटल बारा तेरा प्रकारचे सीड रोलर तुम्हाला उपलब्ध करून देतो. आणि याच्या व्यतिरिक्तही सहा सीड रोलर असे आहे जे तुम्हाला वेगळे विकत घ्यायचे आहे, परंतु तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला ते विकत घ्यायचे आहे आणि ते फक्त मिळते फक्त Agri Power जवळ. त्यानंतर याचं अंतर कमी जास्त करण्यासाठी स्पेसरसुद्धा तुम्हाला दिल्या जाते. चार प्रकारचे स्पेसर तुम्ही तिथं घेऊ शकता. आता कोणकोणते पिकं इथं होतात तर यामध्ये कापूस होते, सोयाबीन होते, तूर होते, चना होते, त्यानंतर राजमा होते, भुईमुंग होते, भेंडी होते, घेवडा होते, गहू होते, उडीद, मूंग, ज्वारी, बाजरी, मका, सूर्यफूल, एरंडी, बरबटी, मोहरी, वाटाणा, बाजरी अशा प्रकारचे वीस वेगवेगळ्या प्रकारचे पिकं तुम्ही या मशीननं पेरणी करू शकता. आणि आता मजबूती जर तुम्ही बोलायचं झालं तर मी तुम्हाला ॲरे दाखवलेले आहे. या ॲरामुळे याला एवढी जबरदस्त जोडणी म्हणजे तुम्ही ट्रॅक्टरला सुद्धा जोडणी चालू शकता. तुम्ही पाहिलं असेल ट्रॅक्टरला सुद्धा जोडलेलं लोकांनी तसं केलेलं आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही याचा उपयोग घेऊ शकता. तर अशा पद्धतीची भरपूर सारी मोठी रेंज तुम्हाला Agri Power जवळ पाहायला मिळते. आणि याची मजबूती तुम्हाला मी याच्या आधी सुद्धा दाखवलेली आहे, परत एकदा याची मजबूती दाखवून देतो की किती मजबूत हे आहे. माझं वजन साठ किलो आहे, आम्ही याच्यावर नव्वद किलोपर्यंत सुद्धा वजन ठेवून पाहिलेलं आहे, काही आमच्या मशीनला होत नाही. ठीक आहे, बॅलन्स गेलं परंतु काही आमच्या मशीनला होत नाही. नव्वद किलोपर्यंत आम्ही याच्यावर ठेवून पाहिलेलं आहे, नव्वद किलो एक क्विंटलपर्यंत सुद्धा वजन टाकलेलं आहे, मशीनला काही होत नाही. ठीक आहे, आणि याच्यात आणखी खास म्हणजे याला जे जो ड्रम आलेला आहे हा ड्रम नवीन आहे. रॉड ड्रम ब्रॉड ड्रम असल्यामुळं कुठलंही बियाणं तुमचं उघडं राहत नाही, व्यवस्थित प्रकारे ते झाकल्या जातं. अशा पद्धतीनं हे सगळी मशीन आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा वेबसाईटसुद्धा वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. W W dot agripower dot स्टोअरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.